दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी जागृती सेवा संस्था चुळणे, सरला ब्लड बँक वसई व नायर हॉस्पिटल मुंबई ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने किंग्स डान्स अकॅडमी, कौल सिटी, भाबोळा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. जागृती सेवा संस्थेमार्फत आयोजित रक्तदान शिबिराचे हे एकोणीसावे वर्ष होते, ज्यात एकूण एकशे सत्तर रक्तदात्यांनी आपला सहभाग दिला. त्यापैकी एकशे एकेचाळीस रक्तदात्यांचे रक्त घेण्यात आले. एकोणतीस रक्तदात्यांना हिमोग्लोबिन कमी, ब्लड प्रेशर, वजन पन्नास किलोपेक्षा कमी इत्यादी कारणास्तव अपात्र ठरविण्यात आले. सदर रक्तदान शिबिराला वसईतील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक डॉक्टर प्रमोद ससालेकर अध्यक्ष व चुळणे गावातील ज्येष्ठ रुग्णसेवक श्री चार्ल्स नुनीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर शिबिरात Our Lady of Fatima Church Chulne पॅरिसचे प्रमुख धर्मगुरू फादर बॅप्टिस्ट लोपिस, बसिन कॅथलिक बँकेचे चेअरमन श्री बेनॉल डायस, डिवाइन गोल्डचे संचालक श्री क्लेटस कोलासो, चुळणे गावाच्या माजी नगरसेविका श्रीमती किरणताई चेंदवणकर, उदय चेंदवणकर, उद्योजक विनय पिंटो, बसिन कॅथलिक बँकेचे चुळणे पॅरिसचे संचालक श्री संदीप घोन्साल्विस, जॅक गोम्स व इतर मान्यवरांनी शिबिरास भेट दिली व संस्थेच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. सदर शिबिरास डिवाइन गोल्ड क्लोथ शॉप व बसिन कॅथलिक बँकेने प्रायोजन दिले होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी जागृती सेवा संस्था व युवा जागृतीच्या सभासदांनी विशेष सहकार्य दिले होते.